आज महाराष्ट्र राज्य शिवपाणंद क्षेत्रस्थ चळवळीचे सन्माननीय दादासाहेब जंगले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जी राज्यामध्ये चळवळ उभी आहे त्याचाच एक भाग रावेर तालुक्यातील तांदलवाडी, मांगलवाडी, लुमखेडा या शेतरस्त्याचं मोजणी करून सीमांकन करण्यासाठीचं आज मोजणीचं काम पार पडत आहे. आज चळवळीमध्ये काम करणारे आमचे आदरणीय काका विपिनराव पाटील आज ह्या येथे एका आवाजावरती इथे उपस्थित राहिले की कशा पद्धतीने आपल्याला शेतकऱ्यासाठी काम करता येईल त्यासाठी उपस्थित. त्यांच्यासोबत कैलास काका सोबत आहेत. त्यानंतर आमचे लुमखेड्याचे परममित्र प्रवीण भाऊ हे सुद्धा या ठिकाणी आलेत. शेतकरी भावांनो, आपल्या शेतकऱ्यांची अडचण सोडवण्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र येणं गरजेचं आहे. आपल्याला चळवळीसाठी वेळ द्या. सर्व शेतकरी जे आज रस्त्याने त्रासलेले आहेत यांच्यासाठी आपण एकत्र येऊन ही चळवळ कशी मोठी करता येईल आणि शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल याच्यासाठी आपण सर्वांनी एकमेकांना साथ द्या. आपण चळवळीच्या माध्यमातून आपल्या ग्रुपवरती आपण वारंवार निवेदनं देत असतो आणि शेतकऱ्यांना आवाहन करत असतो. सर्वांनी सहकार्य करा, एकमेकांना रस्ते देण्यासाठी आपण पुढे या. धन्यवाद.